Sarvmanthan news Maharashtra.
Ahmednagar जिल्ह्यातील नेवासा शहरातील बाजारपेठेत असलेले अनेक व्यापाऱ्यांच्या दुकानाला लागलेल्या आगीची व नुकसानीची पाहणी करण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे महसूल, दुग्ध व पशुसंवर्धन मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी नेवासा शहर येथे येऊन नुकसानग्रस्त ठिकाणी सर्व व्यापाऱ्यांची भेट घेऊन या प्रकरणी प्रशासनाला तात्काळ मदत मिळवून देण्यासाठी महसूल प्रशासनाला पूर्ण मदत करण्याचे आदेश याप्रसंगी पालकमंत्री विखे पाटील यांनी दिले व 2 दिवसात जिल्हास्तरीय जिल्हाधिकाऱ्यांसह सर्व व्यापाऱ्यांची बैठक घेऊन नुकसानीबाबत निर्णय घेण्यात येईल व त्यांचे पुनर्वसन करण्यात येईल असे आश्वासन यावेळी पालकमंत्री विखे यांनी दिले. जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार राधा पुन्हा विखे पाटील यांच्याकडून नेवासा येथे अनेक व्यापाऱ्यांच्या नुकसान झालेल्या दुकानांची पाहणी करण्यात आली. याप्रसंगी जिल्हाध्यक्ष विठ्ठलराव लघे, जिल्हा उपाध्यक्ष ज्ञानेश्वर पेचे, जिल्हा उपाध्यक्ष सचिन देसरडा, युवा नेते ऋषिकेश शेटे, भाजप जिल्हा सचिव प्रताप चिंदे, नेवासा शहराध्यक्ष रोहित पवार, व्यापारी असोसिएशनचे तालुका अध्यक्ष राजेंद्र मुथा, मनोज पारखे, डॉक्टर बाळासाहेब कोलते, मनोज डहाळे, सचिन डहाळे, आदिनाथ पठारे, अनुसूचित जाती जमाती तालुका अध्यक्ष नानासाहेब शेंडे, शिवसेनेचे ॲडव्होकेट कारभारी वाखुरे, भाऊसाहेब वाघ, सतीश गायके, नगरसेवक इंजिनियर सुनील वाघ आदी भाजप व महायुतीचे अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे नेवासामध्ये आगमन होताच अनेक कार्यकर्त्यांनी यावेळी गर्दी केली होती. तर यावेळी पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. Sarvmanthan news Maharashtra, Nevasa, Ahmednagar.
तुम्ही आपले जे उपविभागीय अधिकारी आहेत, प्रांत अधिकाऱ्यांना मी आता टेलिफोनिकली जिल्हाधिकाऱ्यांना सूचना देतो, उद्याच त्याची चौकशी करायला लावू आपण. नगर पंचायतीच्या अधिकारी वास्तविक एवढी मोठी घटना घडल्यानंतर हजर राहायला पाहिजे. तर चौकशी जो निष्कर्ष निघेल निश्चितपणे आपण कारवाई करू. नंबर एक. दुसरं, या टपरीधारकांचं तात्पुरतं स्वरूपाचं पुनर्वसन करावं लागेल, तो महत्त्वाचा मुद्दा आहे. ते मी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलतो. उद्या मान्य तहसीलदार आणि आमचे अध्यक्ष विठ्ठलराव या लोकांना एकत्र बैठक घ्यायला सांगितली की ज्यामुळं जरी हायकोर्टात स्टे असला तरी आपण काही मालकी हक देत नाही कोणाला. नॅचरल कॅलॅमिटी असेल किंवा अशा प्रकारच्या दुर्घटनेमध्ये पुनर्वसन करणं हे दायित्व शासनाचं आहे. त्यातून एक मार्ग निघत असेल तर तातडीनं ते गाळे देण्याबद्दल आपण विचार करू. दोन. तिसरं, अग्निशमन दलाचा काय मुद्दा की खरं म्हणजे महाराष्ट्र वॉटर फायर सर्व्हिसेसच्या माध्यमातून आता सगळ्या नगरपालिकेला आपण फायर फायटर देतो.
बोलू नका दादा, शांत राहा.
आता नगरपंचायतीला खर्च स्वस्त आला पाहिजे की एवढं फायर फायटर ठेवणं, अमुक करणं. पण तरीही मला वाटतं की आता राज्य सरकारनं यासाठी भरीव अनुदान द्यायची व्यवस्था केलेली आहे.
याच्यामध्ये मी काय उपलब्ध आपण त्यासाठी काय प्रयत्न केले नगरपंचायतीने किंवा नगरपंचायत अशा प्रकारच्या अनुदानाला पात्र आहे का नाही हे सगळं पाहावं लागेल. पण तुमचा मुद्दा बरोबर आहे की अग्निशमन दलाची कार्यवाही एक तास उशिरा होते, ही बरोबर नाही. वाढत्या शहराच्या लोकसंख्या, वाढत्या शहरीकरणामध्ये नगरपंचायतीला तात्काळ मी आता माहिती घेतो, तशी व्यवस्था असेल तर आपण राज्य सरकारकडून अग्निशामक दलाची तात्काळ व्यवस्था करू.